उद्या घेण्यापेक्षा आज रात्री 1 वाजेपर्यंत घेऊ ना,
नाही नाही, आता आजचा कार्यक्रम आपण घोषित केलेला आहे, आपण उद्या घेऊ, उद्या घेऊ, उद्या घेऊ.
असं करा. विश्वास नाही होता आता असं ना.
सत्तारूढ पक्षाचा आजच्या ऑर्डर ऑफ the day वरती दाखवलेला प्रस्ताव चर्चेला घेणार आहोत, त्याच्यावरती 1 तास चर्चा होईल आणि त्यानंतर आपण विरोधी पक्षाचा पहिली आपण घेणार आहोत 1 तास आणि त्यानंतर काल ऑन लेग असणारा सत्तारूढ पक्षाचा जो प्रस्ताव आहे तो आज संपवायचा आहे, तो संपेस तोपर्यंत सभागृहाचं काम चालेल. उद्याच्या 20 आहेत अजून, हो तो संपवायचा आज. चला लक्षवेधी क्रमांक बोला सुधीर भाऊ बोला.
ही अधिवेशनातले अर्धा तास आणि
अर्धा तास उद्या घेतोय आपण.
नाही, उद्या घेण्यापेक्षा आज रात्री 1 वाजेपर्यंत घेऊ ना,
नाही नाही, आता आजचा कार्यक्रम आपण घोषित केलेला आहे, आपण उद्या घेऊ, उद्या घेऊ, उद्या घेऊ.
असं करा. विश्वास नाही होता आता असं ना. हा बस, लोकशाहीची शपथ आहे तुम्हाला.
चला चला लक्षवेधी क्रमांक 1.
लक्षवेधी सूचना क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1.
वितरित केल्याप्रमाणे.
7 पुढे ढकलली आहे शनिवारी.
मंत्री महोदय कुठे आहेत? आहेत ना? हां. अध्यक्ष महोदय, मी मागील 3 अधिवेशनापासून सातत्यानं नागपूर शहरातील अनफिट स्कूल बसेस वाहतूक व पार्किंग संदर्भात प्रश्न मांडत आहे.
हा नाही, आता आता कुठची मिलन नाही, आता नाही, आज नाही. चला बोलू आता तालिका कुणावर आहेत ना?
तेव्हा शासनानं गंभीरतेनं हे घेतले.